ताई, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
महाविकास आघाडीचं जे सहकार पॅनल आहे, ह्या सहकार पॅनलच्या सर्वच्या सर्व जागा ह्या आज निवडून आलेल्या आहेत आणि आम्ही आजच्या दिवशी सगळ्या मतदार बंधूंचे, सगळ्या तिघ पक्षांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते की ही हा जो विजय आहे हा फक्त आणि फक्त ह्या मतदारांचा आम्ही केलेल्या कामाची जी त्यांनी पावती दिलेली आहे त्यासाठी मी त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करते की त्यांनी सगळ्या लोकांवरती, आमच्या सगळ्या पॅनलच्या लोकांवरती विश्वास ठेवला आणि आम्हाला इथे निवडून दिलं.
ताई, सुरुवातीला भाजपने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, त्यानंतर हा विजय काय वाटतो?
एक दादा या ना इकडून.
विजय आनंदाचाच असतो आणि मी या विजयाला या गेल्या सहा वर्षामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती आम्ही सगळे संचालक मंडळ समजतो, कारण गेल्या सहा वर्षामध्ये बँकेच्या हिताचे निर्णय असतील, शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय असतील, हे आमच्या सगळ्या संचालक मंडळाच्या माध्यमातून आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्या सगळ्या सभासदांच्या हा विश्वासाचा विजय झाला आहे असं मी समजते.
ताई, भाजपच्या
पुढचा अध्यक्ष कोण असेल आता?
ते काय मी नाही सांगू शकणार त्याला,
ताई, भाजपच्या फुटीर
बा-
मला माहिती नाही.
राजकारणाला हे प्रत्युत्तर मानलं जातंय का?
हां,
भाजपच्या फुटीर राजकारणाला हे प्रत्युत्तर मानलं जातं का?
मी एवढंच सांगेल, हा लोकांनी दाखवलेला विश्वास आहे आणि याच्यातनं लोक महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हेच यातनं दिसतं.
ताई, तुम्हाला किती मतं पडली, विरोधकांना किती मतं पडली?
मला आत्ता जे मी बघितलं तर जवळजवळ बावीसशे, म्हणजे माझा निकाल जाहीर व्हायचा बाकी आहे, पण मला बावीसशेची लीड आजपर्यंत आत्तापर्यंत आहे. अजून निकाल जाहीर व्हायचा आहे. मला बावीसशे आणि समोरच्याला जवळजवळ आता दोनशेपर्यंत मतं होती.
एकूण किती मत मत?
साडेसव्वीसशेचं मतदान झालेलं आहे. मतदान मोजणी अजून चालू आहे.
तर एकीकडे जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपचा बालेकिल्ला म्हटलं जातो, पण आता आता भाजपला सुरुंग लावण्याचा प्रयत्न चालू काय महाआघाडीचा, कसा आहे विचार बघता?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही सगळीकडेही जर चित्र बघितलं महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडीला लोकांची मान्यता यातनं दिसतं आणि नक्की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे चांगलं काम करू अशीच या ठिकाणी ग्वाही देऊ.
भाजपला सुरुंग लागलेला असं म्हणता येईल का आपल्याला?
भाजपाची घरची सुरू झाली.
तुम्ही काही म्हणू शकता, तुम्ही सांगा.
तुमचं मत काय?
तुमचं वैयक्तिक मत काय?
माझं एवढंच म्हणणं आहे, लोकांचा आशीर्वाद आहे, त्याला तुम्ही वेगवेगळं कुठलंही नाव देऊ शकता.
ओके.